नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. रत्नागिरीच्या वेश्वी गावात एक उर्दू शाळा आहे. ही उर्दू शाळा जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येते. गेल्या 2020ला जे भीषण चक्रीवादळ आल्याने याचा परिणाम पूर्णपणे या शाळेवर झाला आणि ही उर्दू शाळा पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. आज 2024 सुरू आहे. 4 वर्ष उलटून देखील शाळेची परिस्थिती जैसे थीच पाहायला मिळते. वारंवार प्रशासनाला अर्ज देऊन सुद्धा प्रशासनाकडून कुठलेही पाऊल अजूनही उचलले नाही. येथील ग्रामस्थांनी पुन्हा प्रशासन व शिक्षण अधिकाऱ्यांना विनंती केली आहे की याकडे लक्ष देऊन शाळेची दारं खुली करण्यात यावी.
वेश्वी गावात आहे मी आता आणि माझ्या बाजूला बघू शकता तुम्ही, ही उर्दू स्कूल आहे. ती मी आता तुम्हाला पुरं दाखवीन त्यांची दुर्दशा काय आहे. वेश्वी, तालुका मंडणगड, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी. आणि ह्या शाळेचा अध्यक्ष जुनेद बेंडू, त्यांचा मला कॉल आला की असगरभाई या आणि आमच्या शाळेची दुर्दशा काय झाली आहे ती तुमच्या मार्फत न्यूजला ह्यो व्हिडिओ देसा, का की तिनार कोण अजून अधिकारी काही लक्ष देत नाही. 4 वर्षा झाली सायक्लॉन आयला होता ह्या, ती 2020ला शायद सायक्लॉन आयला होता, तिला आता 4 वर्षा उलटून गेली आहे. उर्दू स्कूल आहे, त्यांच्यावर अजूनपर्यंत खच्च्या अधिकारीचं लक्ष नाही. मी पुरं तुम्हाला शूट दाखवत आहे की त्यांची हालत काय झाली. या माझ्या संगत तुम्ही ती शूट बघा. हे बघा, ही जिल्हा परिषदची स्कूल आहे, उर्दू स्कूल. जैसा मी सड्यारची स्कूल दाखवली होती आणि केंगवलची, त्याच टाईपला ही जिल्हा परिषदची स्कूल बघा. ह्यांची पण छत चिनल्या गेली, म्हणजे छत हयच नाही. आत तुम्हाला दाखवता, आता आत एंट्री करूया. हे बघा, हे लाकडा बघा तैशीच कुसतात, चालायला पण जागा नाही मिळत आहे. गव्हर्नमेंटचो ह्यो माल बघा, ह्यो कुसतंय सगळो, हे कबाट कुसतंय. ही वरती बघा कौला सगळी ही जायल्यात. हे फर्स्ट क्लास आहे, बाजूच्या क्लासला मी तुम्हाला आता दाखवतो. हे सेकंड क्लास आहे, यांची पण दुर्दशा बघा काय. पण कबाटा बबाटा सगळी कुसतात. ही कौला बिवला बघा सगळी पडल्यात ह्या. ही थर्ड क्लास आहे. झाड बघा किती मोठा जायला. ही उर्दू स्कूलची हालत आहे, वेश्वी, तालुका मंडणगड, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी. हे आता आजचं रहिवाशी आपल्याजवळ आहात, स्कूलचा अध्यक्ष जुनेद बेंडू. जुनेद भाई, ही मी दशा बघली तुमच्या उर्दू हायस्कूलची वेश्वीच्या, ह्यांची काय अशी दशा, ही कवा तुटली?
ही जी सायक्लॉन आयला होता त्या टायमातलं ही दुर्दशा झालेली आहे. ना प्रशासन त्यांना कान दे ना काही दे. स्कूलचो आज पट 22 आहे आणि ऐसो पट कमी होत चाललो होय की कोण इकडे दाखलो ही करत नाही, ॲडमिशन करत नाहीत. का ते स्कूलला एक टीचर आहे, त्यांच्यानंतर अवस्था अशी आहे, त्याबद्दल कोण काही कान द्यायला मागत नाहीत. आम्ही गट शिक्षण अधिकारी ह्यांशी त्यांशी सगळ्यांशी नाचल्या तरी पण काय या इमारतीचा काही होत नाही.
म्हणजे काय
आम्ही जायचा तरी खया जायचा?
काय कुणाला लेनदेन नाही.
जी, बरोबर.
ठीक आहे, शुक्रिया. आमच्या जो वेशवी गावाच्या उर्दू स्कूलची आता तुम्ही दुर्दशा बघितली आहो. ही 4 वर्षा जाईली. सायक्लॉनला 2020ला सायक्लॉन आला होता, आज 2024 चालला आहे. 4 वर्षा उलटून गेली, पण या हायस्कूलवर कोणचा लक्ष नाही. आता माझ्या पहिले जी इंटरव्ह्यू ऐकल्यावर तुम्ही, तर या हायस्कूलचा अध्यक्षात जुनेद बेंडू करून, त्यांनी पण एक रिक्वेस्ट केली ना, आता मी पण रिक्वेस्ट करताय अधिकारी लोकांशी की ह्यांना लक्ष द्या आणि पोरांना आपल्या शिकून द्या, ह्यांचा काम होऊन द्या. का की जर स्कूलवर छतच नाही राहणार तर पोरा बैसणार नाही, पोरा बैसणार नाही तर स्कूल चालणार नाही आणि पोरा शिकणार नाही. तर रिक्वेस्ट आहे अधिकारी लोकांशी की ह्यांनार पण लक्ष देसा आणि हे स्कूल बेगूनच बेगून बनवून ह्यांची तरक्की करा. या हातचो ॲड्रेस आहे 8 पोस्ट वेशवी, तालुका मंडणगड, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी. Thalak न्यूजवरनं असगर जलगावकर.